शिक्षकांचे टप्पावाढ शासन निर्णयासाठी आंदोलन. महाराष्ट्रातील शिक्षक यामध्ये प्रामुख्याने शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली आता टप्पावाढ शासन निर्णयाकरिता अन्नत्याग आंदोलन करत आहे. तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये शिक्षक समन्वय संघातर्फे जे आंदोलन आखणी केलेली आहे, यामध्ये जवळपास अठरा जिल्ह्यातील शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालय, शिक्षणाधिकारी कार्यालय आणि संबंधित इतर जे काही कार्यालय आहे या ठिकाणी निवेदनं दिलेले आहे. आंदोलन, लाक्षणिक आंदोलन आणि तीस जुलैपर्यंत जर शासन निर्णय निर्गमित झाला नाही तर मात्र एक ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन. तर ही जी काही पूर्ण प्रक्रिया सुरू झालेली आहे याचाच एक भाग म्हणून शिक्षक समन्वय संघ यांच्याकडून एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक निवेदन गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती पाथरी यांना देण्यात आलेलं, याचा विषय घेण्यात आलेला आहे. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करण्याबाबत याला संदर्भ देण्यात आलेला आहे. माननीय मंत्री महोदय यांचे नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीचे पत्र, बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे माननीय शालेय शिक्षण मंत्री यांची टप्पावाढ अनुदानाबाबत केलेली घोषणा. या निवेदनामध्ये लिहिण्यात आलेलं आहे की वरील संदर्भ या विषयान्वये विनंती करण्यात येते की संदर्भ क्रमांक एक अन्वये आपण प्रतिवर्षी टप्पावाढ देण्याचे लेखी आश्वासन दिले, तसेच संदर्भ क्रमांक दोनच्या विद्या विधान भवनातील घोषणेनुसार एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पावाढ देऊन अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तरी संदर्भ क्रमांक एक व दोन नुसार तीस जुलै पूर्वी शासन निर्णय निर्गमित करून तात्काळ शिक्षक व शिक्षकेतर यांच्या खात्यावर पगार जमा करावा. यासाठी दिनांक बावीस जून बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून तहसील कार्यालय साई जन्मभूमी पाथरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहोत. प्रमुख मागणी आहे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार पुढील टप्पा देऊन प्रतिवर्षी टप्पावाढ लागू करणे. शासन निर्णय बारा, पंधरा व चोवीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटीपूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्या समान टप्पा वाढ देणे. राज्यातील राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करणे. तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत टप्पावाढसह अन्य मागण्या शासन आदेश निर्गमित करून आचारसंहिता पूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यात जमा करणे.
तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत टप्पा वाढसह अन्य मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितापूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यात जमा करणे, तत्काळ न्याय मिळावा या अपेक्षेसह अंध अन्नत्याग आंदोलन करते. प्राध्यापक दीपल कु दीपक कुलकर्णी, श्री ज्ञानेश चव्हाण, प्राध्यापक रविकांत जोजारे. तर या पद्धतीने महाराष्ट्रातील शिक्षक आता अन्नत्याग आंदोलन करणार आहे. बावीस जुलैपासून पाथरी या ठिकाणी साई जन्मभूमीच्या ठिकाणी तीस जुलैपर्यंत हा शासन निर्णय निर्गमित होण्याकरिता हा अन्नत्याग आंदोलन आता शिक्षकांतर्फे पुकारण्यात आलेला आहे. याच्याकडे आता महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, कारण ही घोषणा झालेली आहे सभागृहामध्ये, याचा फक्त शासन निर्णय निर्गमित करायचा आहे आणि शिक्षकांना एक महिन्याचा तरी किमान पगार आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांच्या खात्यात जमा करायचा आहे. अत्यंत माफक आणि सहज ही मागणी शिक्षकांची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री पूर्ण करताय का याकडे देखील महाराष्ट्राचं लक्ष लागलेले आहे. त्याचसोबत आता जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी शिक महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षकांकडून तसेच हिंगोली जिल्ह्यातील जे सर्व अंशतः अनुदानित शिक्षक आहे यांच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. काय निवेदन देण्यात आलेलं आहे तर एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करण्यासंदर्भात हे निवेदन देण्यात आलेलं आहे. याला हिंगोली जिल्ह्यातील सर्व शिक्षक, अंशतः अनुदानित शिक्षक उपस्थित होते.